नमस्कार दोस्तानो, बघा आलोय आज तळ्याच्या काठाला. आपली मस्तपैकी म्हशा हिंडते द्या. आज जरा म्हशा सोडायला आज उशीरच झाला, कारण का आज सगळं लेट काम झालं. आज पाऊस नव्हता, काय नव्हतं, पण आज जाग झाली नाही. आपल्या कार्यक्रमात, आपल्या टाईम टेबलमध्ये आज सगळं चुकलं. आज पहिल्यांदाच उशीर झाला बघा. असो, आज माझा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं सगळं काय झालं माहिती आहे का, उशीर झाला. असू द्या. तर कसं आहे माहीत आहे का, आज माझ्या आयुष्याला 37 वर्ष पूर्ण झाली आणि 38व्या वर्षी मी आता पदार्पण केलं आहे. कसं असतं वाढदिवस म्हणजे पूर्वी काही साजरं केलं जात नव्हतं, पण अलीकडच्या काय काळामध्ये हे साजरं केल्याचं प्रमाण आता वाढलं आहे. पूर्वी नव्हतंच वाढदिवस, करतच नव्हते. आता जरा परंपरा निघाली आहे, प्रथा निघाली आहे म्हणून तुम्हाला सांगतो करतात. तर असो, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असतो, बरोबर आहे ना दादा? मी माझ्या वाढदिवसाला एवढेच प्रार्थना करतो की सगळ्यांचं आयुष्य सुखात जावो आणि संपूर्ण देशभरात चांगला पाऊस पडो, आरोग्यमान सुधारो, राहणीमान सुधारो आणि सर्वांची गरिबी हटावो, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि पर्यावरणाला पोषक म्हणून संपूर्ण माणसांनी झाडं लावली पाहिजेत. नुसती झाडं लावून फायदा नाही, तर ते झाडं जगवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संपूर्ण भागात सगळ्यांनी झाडं लावा. जर तुम्ही सगळ्यांनी झाडं लावली तर निश्चितच ऑक्सिजन वाढेल आणि आपण जे ऑक्सिजनच्या अभावी जी लोकं मृत्युमुखी पडतात ते प्रमाण कमी होईल. काय जण झाडं लावतात पण झाडं दुष्काळ पडला की जळून जातात. तसं नाही करायचं. झाडं थोडीच लावा, पण ती झाडं जगली पाहिजे, चांगली मोठी आली पाहिजे. झाडं मोठी आल्यानंतर आपल्याला हवा मिळते. ऐन उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो एकदम झाडाखाली बरं वाटतंय, आल्या गेलेल्या माणसांनाही बरं वाटणार. त्या झाडापासून आपल्याला फळं खायलाही मिळणार. म्हणजे एकंदरीत सगळं चांगलं होणार आहे. फक्त काय पाहिजे तुम्हाला सांगतो, झाडं पाहिजे. म्हणून झाडाशिवाय शोभा नाही घराला आणि झाडाशिवाय शोभा नाही या मानव जातीला. बरोबर आहे का ना दोस्तांनो?
चला चला. बघा, तुम्हाला सांगतो, आज गाड्या चालल्या त्या सगळ्या रस्त्याने, आभाळ भरून आलंय, पण आता पाऊस काय पडला नाही. आता गौऱ्या उठून गेल्या की मग तुम्हाला सांगतो पाऊस पडायला चालू होईल असं वाटतंय. आमच्याकडं अजून पाऊस बारीक बारीक पडलेला आहे, अतिशय मोठा नाही, एक थोडा मोठा पडलेला आहे. तळ्याची पाणी पातळी वाढली आहे भीज पावसामुळं, पण खरंच आम्हाला मोठ्या पावसाची गरज आहे. जिथं नको आहे तिथं तुम्हाला सांगतो पाऊस पडतंय आणि जिथं हवा आहे तिथं पडत नाही बघा. तर आज सकाळपासूनच लोकांनी मला माझा वाढदिवस आहे का नाही हे सुद्धा माहीत नव्हतं, पण मी जेव्हा फेसबुक ओपन केलं त्यावेळी बघा पहिल्यांदा नोटिफिकेशन आलं, म्हणजे 1 इयर ॲगो. मग मला माहीत झालं की आज माझा वाढदिवस आहे. बरोबर आहे का नाही दोस्त? तर सकाळपासून लोकांनी सगळ्यांनी बघा मला शुभेच्छा वाढदिवसाच्या दिलेत, सर्वांनी शुभेच्छा दिलेत, त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अगदी सर्वांचं धन्यवाद मानतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून घाई गडबडीती अनेक लोकांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी, संघटनेतनी लोकांनी, पुन्हा सर्व माझ्या फॅन लोकांनी मला सकाळपासून फोन चालू आहेत. सकाळपासून फोन चालू असल्यामुळं आज जनावर सोडायला पण उशीर झालेला आहे राव, आणि सगळंच म्हणजे उशीर झाला आहे आज. तर आपल्या कामामध्ये जरा हलगर्जीपणा झाला आहे, पण असू द्या, हा दिवस पुन्हा पुन्हा सारखा सारखा येत नसतो. ह्या वर्षी आला म्हणजे पुढच्या वर्षी येतो. तर निवांत राहणे, वाढदिवस साजरा करायचा का न करायचा आता हा पुढचा काळ ठरवला जाईल. वाढदिवस साजरा काही जण म्हणतात वाढदिवस साजरा करा, काही जण म्हणते नको, पण मी माझ्या विचारावर ठाम आहे की वाढदिवस साजरा करून काय मिळणार आहे आपल्याला. काहीतरी त्या असा वाढदिवस साजरा करायचा की त्यामधून आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे, अशा पद्धतीचा वाढदिवस करण्याच्या डोक्यात आहे. बघा आता संध्याकाळपर्यंत काय निर्णय होतो त्याच्यावरती अवलंबून आहे. तुम्हाला सांगतो हो का, हे असं आपल्याकडे दगड आहे बघा, जकडं बघाल तकडं हवं अशी दगड, एकदम दगड, टणक झाड दगड. कारण का हा आमचा भाग सगळा डोंगराळ, सगळे दगडाचा भाग आहे. आणि तुम्हाला सांगतो ह्या भागात आमच्याकडं काळी माती नाही, सगळी दगडच आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो इकडं माळरान जास्त आहे. किती जरी डेव्हलपमेंट, पण डेव्हलपमेंट करायचं म्हटलं तर इथं पैसा भरपूर लागतो. गाळ भरल्याशिवाय इथं पिकत नाही. हा असा आमचा भाग आहे.
बरोबर आहे का नाही दोस्तांनो? तुमच्या भागात माती चांगली असतात, एकदा पेरले की टायमाला सांगतो डायरेक्ट पीकच येत नाही एखादा पाऊस पडला तर. आमच्याकडे तसं येत नाही बघा. हे आमच्याकडे दगड आहे, तर मग ह्या दगडातनं जी गवत उठतंय का तीच आपलं 2-4 महिने तुम्हाला सांगतो जनावराला खायला का होते, हा एवढाच प्रश्न आहे. तर दोस्तांनो, तुमच्या भागात पाऊस पडला का हे मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या भागात पडला आहे, पिकांसाठी चांगला झाला आहे, पण तुम्हाला सांगतो पाण्याचा पाऊस असा मोठा तळ भराजोगा झाला नाही. तुमच्या भागात पाऊस जास्त पडला आहे का कमी पडला आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता प्रत्येकाच्या घरी काय काय जण लोकांनी गणपती बसवली असतील, कोण 5 दिवसाचा बसवते, कोण 10 दिवसाचा बसवते, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळ्यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी बसवले जातात. हालिया हो हो म्हशी बघा, तुम्हाला सांगतो दगडा धोंड्यात नाही म्हशी बघा वर निघाली बघा. काय सांगायला तुम्हाला, आज काय झाले माहिती आहे का, त्यांच्या पोटाला अन्न नाही. दररोज माझे ह्या टायमिंगला म्हशी पाणी प्यायला येते त्या, आणि आज सुरुवातीला डायरेक्ट सोडल्या सोडल्या पाण्याला गेले. याचं कारण असं आहे की दररोज लवकर सोडली ना उन्हाची पाण्यात बसते ती. आज त्यांच्या पोटातच काय नाही तर पाण्यात बसणार कसे. तर दोस्तांनो, सर्वांची आरोग्याची काळजी घ्या. तुमचाही दिवस आनंदात चांगला जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. तुमच्याही भागात जर जनावरं जित्राबा असतील तर तुमच्याही भागात अशा प्रकारचं गवत येवो, चारा येवो, जेणेकरून जनावरं सुखात जगतील. जनावरं सुखात जगली तर आपला आपण सुखात जगणार, नाहीतर काय. तर सर्वच लोकांनी तुम्ही मला फोन करून, काही लोकांनी व्हॉट्सअपला सर्वांनी शुभेच्छा पाठवल्या, त्यांचा अगदी अंतःकरणपूर्वक मनपूर्वक त्यांचं मी आभार व्यक्त करतो.